शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल माहिती गुरुमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हरभऱ्यामध्ये चौथी फवारणी करणार आहोत. तर ते चौथ्या फवारणीचं कॉम्बिनेशन मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये आपण मारणार आहोत FMC कंपनीचं कोरॅजन 10 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. त्याचबरोबर आपण हे मॅक्सिड मारलेलं आहे मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिड 0.1% हे आपण घेतलेलं आहे मित्रांनो लिटरच्या स्वरूपामध्ये. हे आपल्याला टाकायचं आहे प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 50 ml हे टाकायचं आहे. आणि त्याच्याबरोबरच हे आहे मित्रांनो पोटॅशियम शोनाईट. हे मित्रांनो आपण घेतलेले आहे KMS Valagro कंपनीचं पोटॅशियम शोनाईट. हे मित्रांनो असं जबरदस्त प्रकारचं पोटॅशियम शोनाईट आहे. याचा उपयोग मित्रांनो आपले जे हरभऱ्याचे जी दाणे आहेत ना मित्रांनो, ते टपोरे होण्यासाठी याचा उपयोग होतो. तर तुम्ही बघू शकता आपल्या हरभऱ्याला आता घाटे लागायला सुरुवात झालेली आहे. तर आपण हे बघा, आपण आता हरभऱ्याला वेलाग्रो कोराजनची फवारणी करू इच्छितो मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही हे कॉम्बिनेशन मित्रांनो आपल्याला चौथ्या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. हे घेतल्याच्या नंतर तुम्ही आपल्या हरभऱ्यामध्ये उत्तम अशा प्रकारचे सुधारणा बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हे कॉम्बिनेशन कसं वाटलं कमेंटच्या रूपामध्ये सांगू शकता. आणि कॉम्बिनेशन जर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.